गजर किर्तनाचा.
रामकृष्ण हरी. मी बालकीर्तनकार सोनीताई ठोकरे. आज मी आळंदीमध्ये सात वर्ष झाले शिक्षण घेत आहे. श्री संत भगवान बाबा मुलींची वारकरी शिक्षण संस्था. माझे गुरुवर्य ह ब प राष्ट्रीय कीर्तनकार सौ सुनीताताई आंधळे. आणि आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल काही सांगणार आहे. तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरे असतील, तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरे असतील, पण त्यांची पूजा फार कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं, माझ्या शिवबाचं एकही मंदिर नाही तरी कोट्यवधी लोक ज्यांची पूजा करतात तसेच झाले ते शिव राजे शिवछत्रपती. आणि घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला. आणि आजही शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला मुघलांनी माझ्या महाराष्ट्रावर कब्जा केला होता. त्याच काळात स्त्रियांची इज्जत लुटली जात होते होती. मंदिराच्या मंदिरे उद्ध्वस्त केली जात होती. घोड्याचा टोफ्याचा आवाज ऐकून लोक गोंधळून जायचे. पोटाचं पोर सोडावं, गवताच्या पातीला सुद्धा उगवायची भीती वाटायची. एवढी भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्याच परिस्थितीमध्ये एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊच्या पोटी एका हिरा चमकला आणि भगवाट्या चंदनाचा शिवनेर प्रगटला, शिवनेर प्रगटला. महाराष्ट्र म्हणजे कर्दन काळ होता. मुघलांच्या छातीवर नाचणारा तो काळ होता. महाराष्ट्र म्हणजे गरिबांचा तो काळ होता. दिल्लीच्या तत्कालही घाम फोडणारा जिगरबाज मावळ्यांचा महाराष्ट्र होता. अवघा महाराष्ट्र निर्माण केला माझ्या जिजाऊच्या शिवबानं. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. आणि त्याच महाराष्ट्रातल्या तरुणांना मी आजही सांगू इच्छिते, दाढी वाढू नका पाला चंद्रकोर लावून, दाढी वाढू नका पाला चंद्रकोर लावून शिवाजी महाराज होता येत नाही, कारण त्यांच्यासारखं वागावं सुद्धा लागतं. भगव्या रंगाची धमक आहे स्वाभिमानाची आग आहे, भगव्या रंगाची धमक आहे स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस काय वेड्या, तू तर शिवबाचा वाघ आहे, तू तर शिवबाचा वाघ आहे.
गजर किर्तनाचा.